जर कधी बायचान्स अशी गाडी जर आमची सरांची ना माझी पहिल्या मैदानाला, कारण खेळ आहे हा, खेळात गाडी राहणार एकमेकाची, पण जर सरांची गाडी जर कधी आली तर त्या गाडीला आम्ही शक्यतो पुढे चाल देऊ. विठ्ठल नानावर विश्वास ठेवून निंबाळकर सरांची मिसेस आणि ते व्यवस्थित खेळामध्ये सरांचं नाव रुजू ठेवतील असं तरी आम्हाला वाटतो. स्वतः हरण्याची मालकीन आणि मी आम्ही त्या मुलीच्या भेटीसाठी तरी निंबाळकर सरांच्या जाऊ. तर जरा या क्षेत्रात मला वाटतं वर्षात येऊन जर तो टॉपच्या खेळात, नाही तर काही लोकांच्या हयाती गेल्या, कोणी माझा हिंदकेसरी झाल्यावर, कोणी महान भारत केसरी झाल्यावर मला सांगणारे असतील तर हा आमचा आहे, तो आमचा आहे, पण कोणाचा कॉल नाही आला, पण सरांचा एक कॉल आला.
त्यांना कुठं ना कुठं तुम्ही एक मला वाटतं त्यांना श्रद्धांजली दिल्यानंतर सर्जा पण हरण्यामध्ये पळवण्याचा प्रयत्न कराल.
हो, जर आलात त्यांचा तर पळू ना.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आता मागं आपल्या महाराष्ट्रामध्ये एक दुःखद घटना झाली. आपले सर्वांचे लाडके निंबाळकर सर दुःखद निधन झाला, पण कुठं ना कुठं आपल्याकडून काय दोन शब्द असणार त्यांच्यासाठी?
दोन शब्द म्हणजे असा विषय आहे की माझ्याकडनं तर निंबाळकर सरांना याच राहणार आहे, श्रद्धांजलीच राहणार आहे आणि त्यांना माझ्याकडनं भावपूर्ण श्रद्धांजली. विषय असा की निंबाळकर सर हा एक खेळाडू होता. आम्ही मागच्या वेळेला एका मैदानाला कराडला, कराड उत्तर केसरीला दोघांच्या एकच गटात गाड्या निघाल्या, दोघांच्याच आमच्या पळाल्या आणि त्याच्यात आपण कुठेतरी गटा वाचून गटातच मार खाली सरदार होता, तो एकदम करकड्याला बैल लागल्यानंतर सरांना मी हात मिळवला आणि मी गटातून निघून आलो. पण तो माणूस असा होता की खेळाडू वृत्तीचा पण होता आणि प्रेमळ पण तेवढाच होता. आज मला बोलायचं की त्या दिवशी जो मैदानात जो या झाला, हरण्याचा प्रॉब्लेम जो झाला, पहिला कॉल मला त्या माणसाचा आला असेल, बाकी दुसऱ्या कोणाचा नाही.
सरांचा.
माझे फॅन असतील, माझ्याकडनं बैल मागणारे भरपूर लोक असतील, कोणी माझा हिंदकेसरी झाल्यावर, कोणी महान भारत केसरी झाल्यावर मला सांगणारे असतील तर हा आमचा आहे, तो आमचा आहे, पण कोणाचा कॉल नाही आला, पण सरांचा एक कॉल आला. कारण गेलेल्या माणसाची आठवण ही मनात असते आणि ती मनातून बोललेला ते चार चौघांना समजली जाते. जेजुरीच्या गडाच्या पायथ्याशी असताना हरण्याला मी घेऊन गेलेलो होतो नारळ ठेवायला, तेव्हा मला फोन आला सरांचा, तर बबलू आता असं अचानक काय झाला, कारण सरांच्या जोडीला बैल पळालेला आहे, सरांनी प्रत्येक वेळेला बघलेला आहे आणि सर हा हरण्याच्या बद्दल भरपूर म्हणजे एक उत्साहित या होता की हरणे त्याला आवडायचा आणि त्यांनी मला विचारलं, तर सरांना सांगितलं मग जा घरी घेऊन जा, चांगल्यापैकी त्याचं काही देखभाल कर, सगळ्या काही गोष्टी बघ आणि येतो. म्हणजे एवढा. आणि दुसऱ्या दिवशी त्याची अशी घटना होतो, हे कुठेशीन तरी दुःख झालं. पण मग असं परिस्थिती का माझ्या मागे पण तीन चार दिवसाचा हा कालावधी ना सरांचा तिकडचा, त्याच्यामुळे मी तिथं येणं होऊ शकलो. आणि आता दहाव्याच्या दिवशी माझा असं विचारत होता की जाऊ, दहाव्याच्या दिवशी पण काहीतरी अडचण निघाल्याच्यामुळे, पण मी कधीतरी एखाद दिवस असं जर असेल तेव्हा माझी मिसेस आणि मी म्हणजे स्वतः हरण्याची मालकीन आणि मी आम्ही त्या मुलीच्या भेटीसाठी तरी निंबाळकर सरांच्या जाऊ. भले आता काही गेले ते दिवस आणि राहिले ते आठवणी, पण ती सरांची जी आठवण आहे ती एक मनात राहील, कारण अतिशय प्रेमळ आणि कुठेशीन तरी खेळात गेला तो उत्साहित खेळाडू होता. तो कुठेशीन तरी फटकन बोलून जायचा, पण तो तो बोल त्याचे होते ते प्रेमाचे बोल होते आणि लोकांना चांगलाही वाटायचा, कुठेशीन तरी त्याचं बोध घेण्यासारखे होते. काही गोष्टी आता ज्या अखिल भारतीय कमिटीने त्या सरांच्या सांगण्यावरून ते नियम लावले ते तर सुंदर होते, कारण तो कसा हुशार व्यक्ती होता, काही शिक्ष या घडवणारा स्टुडंट घडवणारा होता, सगळ्या गोष्टीचा त्याला अनुभव होता, त्याच्यामुळे त्याच्याजवळ चांगले अनुभव होते आणि त्या अनुभवाची सरांच्या गरज होती. आणि सर जरा या क्षेत्रात मला वाटतं वर्षात येऊन जर तो टॉपच्या खेळात, नाही तर काही लोकांच्या हयाती गेल्या, पण टॉपमध्ये खेळता खेळता भरपूर वर्षे गेली, पण तो त्या क्षेत्रात एवढ्या लवकर नावलौकिक केला, कुठेतरी कालाने त्याच्यावरती घाला घातला आणि ते दुःखद घटना झाली. त्याला आम्ही सर्व दुःखीच आहोत आज पण. आणि ज्या वेळेस मी घाटावरती जेव्हा मैदानाला जाईल तेव्हा शंभर टक्के मला सरांच्या नावाची उणीव भासेल.
आणि कदाचित येणाऱ्या कालामध्ये हरणे आपल्या सरांच्या नावाने कुठं गाडी पळताना दिसेल का?
हो, शंभर टक्के. मी माझा तर विचारात आहेच, म्हणजे असा कोणता तरी एखादा चांगला असला तर मी भले माझ्या साहिलचं नाव जसं मी प्रेमाने देतो तसा कुठेशीन तरी साहिलच्या नावात सरांचं नावही लावून मी दोघांचं नाव कुठेशीन तरी चांगल्या मैदानात चर्चेत राहील अशा ठिकाणी आणि चांगला पायरा असेल त्याच वेळेस मी त्यांचा सरांचं नाव कुठं लौकिक करण्याचा प्रयत्न करेन.
अ, आपले मुंबईचे ना एक वरिष्ठ गाडा मालक आणि एक आयोजक ज्यांचा आदर्श घेतला जात होता, आपले सर्वांचे लाडके किशोर अनंता पाटील तात्या यांचा पण काही दिवसापूर्वी निधन झाला. कुठं ना कुठं त्यांच्यासोबत पण तुमच्या खूप साऱ्या आठवणी आहेत.
आठवणी म्हणजे असं की तो तात्या जे होते ते माझ्या मामाच्याच गावातले आणि माझे चुलत मामाच लागतात, त्याच्यामुळं तात्यांचा मग आमचं म्हणजे एकदम काही लहानापासून मला या म्हणजे चालता असताना पण आम्ही तात्याला बघत होतो, कारण मामांच्या इकडे गेलं तर बाजूबाजूलाच घ्या, त्याच्यामुळं तात्या. आणि नंतर बैलगाडी क्षेत्रात आल्याच्या नंतर कुठेशीन तरी एक आमची आपुलकी अजून जवळीक आली, म्हणजे एक भाचा आणि मामा या नात्याने. आणि तात्या हे सुंदर कधीच कोणाला न बोलणारे आणि कुठेही काही जरा रागीटपणा कोणाचा असला तरी पण तात्याने आवाज दिला तरी पण तिथे लोक त्याला मानणारी होती. आणि त्या क्षेत्रात तात्यांची भरपूर होती. बंदीच्या काळात तात्यांनी म्हणजे जिथं मैदानं नव्हती होत पण तिथं तात्यांनी मैदानं करून दाखवली आणि चांगल्यापैकी उत्कृष्ट गाडा मालक म्हणून तात्या मानला जायचा. आम्हाला त्या दिवशी तात्यांचं समजलं त्यावेळेस पण आम्हाला दुःखच झालं त्या गोष्टीचं. आणि मग आम्ही कसा तरी मयत अं, तात्यांचा हे करण्याचा अटेंड केला. पावसाने पण भरपूर हे केलेला, उच्चांक केलेला होता आणि ती वाईट घटना झाली. आता मी दोन दिवसापूर्वी जाऊन बसून पण आलो आणि आताही तुम्ही बघत असाल की नाशिकचे तात्यांचे मित्रच तेही आलेले आहेत.
अ, दादा तुम्ही काय सांगाल, कारण खूप चांगले संबंध तात्यांशी ना तुमचं पण जुळलं होतं. आज तुमचा गरुड अ, त्यांच्यासोबत अ, शंभूसोबत पैऱ्यात पळालेला आणि त्यांच्यासारखा माणूस होणे नाही, तुम्ही काय सांगाल त्यांच्याविषयी?
तात्यांबद्दल सांगायचं झालं तर आमच्या एक पाच सहा महिन्यापूर्वीचे संबंध, म्हणजे तात्या एक अनोखी वेगळी व्यक्ती होती का. आम्ही जेव्हा पण इकडे येणार ना मुंबईला, तात्यांचा फोन आला, आम्ही आमचे संबंध झाले कसे ते सांगतो पहिले. आम्ही एक बोनिवली अड्ड्याला येत असायचो तात्यांकडं, तोंड ओळख होती, संबंध होते. परंतु आम्ही एक बैल दिला तात्यांना शंभू, आणि त्या बैलांनी खरोखर तात्यांचं नाव लौकिक केलं. त्याच्या पाठोपाठ त्या शंभूला बैल आम्ही नाशिकवरून आमचा आणायचो, गरुडा बैल. आणि आम्ही इथून निघाल्यानंतर घरी जाईपर्यंत तात्यांचे आम्हाला कमीत कमी पाच ते सहा फोन यायचे, कुठपर्यंत गेले, व्यवस्थित गेले का, व्यवस्थित पोचले का. म्हणजे तात्या एक अशी व्यक्ती होती का आमचे एकदम जीवाचे. तात्यांबद्दल सांगितलं तितकं कमीच आहे.
आणि आज त्यांचा दसक्रिया विधी होता, कुठून ना कुठं तुम्ही पण आज त्यांच्या दसक्रिया विधीसाठी आलेले आहात.
हो, आम्ही रात्रीच मुक्कामी आलो दसक्रिया विधीसाठी आणि आता दसक्रिया विधी आवरून इकडे आलेलो आहे.
अ, खूप चांगला म्हणजे नियोजन ना मुंबईमध्ये त्यांचा आदर्श घेतला जातो, मैदान कशी घ्यावी ती.
तात्यांचा मुंबईमध्ये जसा जसं तात्या मैदान करायचे तसंच आम्ही तात्यांचा आदर्श घेऊन आम्ही नाशिकमध्ये पण तात्यांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थित मैदानं करायची आम्ही पण सुरुवात केली.
बरोबर आहे, कारण अ, त्यांच्यासारखा प्रेमळ माणूस होणे नाही परत.
नाही, होणे नाही, तात्यांसारखा माणूस होणे नाही.
आणि कुठं ना कुठं ना आपल्या या बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप चांगली माणसं या आपल्या या सीझनला गेलेली आहे, जसे आपले स्वर्गीय पंढरी शेठ फडके, त्याच्यानंतर आपले निंबाळकर सर आणि आता तात्या.
हो
तर अ, आपला मा क्षेत्र हा थोडा पोरका झाला आहे आता.
हो हो म्हणजे आमचं नाशिककरांचं सांगायचं ठरलं तर आम्ही पंढरी शेठचे फॅन, त्याच्यानंतर निंबाळकर सरांचे आणि त्यांच्या पाठोपाठ तात्या. तात्या म्हणजे आमच्या नाशिकवाल्यांचे घरचेच, जणू काय तात्या आमचे नाशिकचेच आम्ही असं समजत होतो.
बरोबर आहे. अ, दादा तुम्ही अजून अ, काय सांगाल, कारण ना कुठं ना कुठं या आठवणी आपल्या हृदयात राहतील आणि जो निंबाळकर सरांवर तुमच्यासाठी नाही तर अखंड महाराष्ट्रासाठी त्यांच्या हृदयात प्रेम होता.
हो ना, होतच ना. कारण तुम्हाला मी बोललोच ना की तो व्यक्ती असा होता की एकदम हसत खेळत, म्हणजे शर्यतीत गेला तर मी त्याला कुठेशी एक जागेवर तर कधी बघितला नव्हता. एकदम म्हणजे असा मन मिलावू स्वभावाचा, इथं राहणार तिथं राहणार, याला आवाज देणार त्याला आवाज देणार. आणि बैलपालाला कोणाचाही चांगल्यापैकी तर शंभर टक्के त्या मालकाला त्याचा फोन गेलाच पाहिजे. छान बैलपालाला त्याची थोडीशी वावा तर करणारच आणि तोही प्रयत्न करायचा की मग त्याच्या सर्जाच्या जोडीला सुंदरच्या जोडीला चांगला पळेल असं म्हणून आणि तो मागणी करायचा. कारण तुम्ही जर त्याचा अनुभव बघितलाच असेल, ज्या मालकाशी त्यांनी शर्यत केली तर त्या मालकाचा बैल त्याच मैदानात घेऊन त्यांनी पैऱ्यात घालून पलवलेला आहे.
बोनिवलीच्या मैदानात.
म्हणजे एवढा चांगल्यापैकी त्याच्या टोनचे बोल गोड होते. कारण एकदा जर आपण विरोधात खेळलो तर शंभर टक्के आपण दुसऱ्या कोणाला बैल देत नाही, पण त्या मालकाला जर त्याच्या शब्दात देत होता म्हणजे त्याच्या शब्दाला सरांच्या भरपूर काही गोडी होती. आणि आता ते कुठेतरी नसल्याच्या नंतर तुम्हाला बोलतो ना की तेच म्हणजे आठवण तर ती राहणारच. आणि बघूया आता.
या सीझनला ना म्हणजे अं, आपले मुंबईमध्ये ना त्यांचा येणं होता ना तो कुठं ना कुठं मिस केला जाईल.
हो, मिस केला म्हणजे आज त्या माणसाला एवढी आवड होती का जसा मला तुम्ही यूट्यूबच्या मार्फत विचारायचे की साताऱ्याचा खेळ आवडतो का मुंबईचा, तर मी दोन्ही सांगत होतो. पण तुम्ही जर त्यालाही विचारला असता ना कधी अशी का तुम्हाला कोणता खेळ आवडतो, तर त्यांनी तेच सांगितलं असं. कारण त्याला तो मुंबईच्या खेळाला पण पखा आवडीने यायचा. कारण तुम्ही बघितलं असेल का तो हप्त्या हप्त्याला पण त्याची येण्याची तयारी, आज हप्त्याला बैल मुंबईकडनं घेऊन यायचा, एवढी पोरं घेऊन यायची, बक्षीस लावायची, म्हणजे या सगळ्याच गोष्टी काही या. आणि तो खेळाचा, कारण त्याला पण खेळण्यासाठी ती जिद्द लागतो आणि जिद्द त्या सरांच्या ह्याच्यात होती.
हे जाता आता शेवटचा प्रश्न घेईन, त्यांच्या मिसेस आणि मुलीसाठी काय सांगाल तुम्ही?
मिसेसच्या मुलीच्या बघा, आता हा बैलगाडी क्षेत्र आहे, हा काही लेडीजच्या ह्याचा नाही. लेडीजचा ठीक आहे नियोजन असू शकतं, त्यांना जसं मला वाटतं माझ्या मुलाच्या नावाने पलावी गाडी, असं त्यांनाही वाटेल की त्यांच्या मुलीच्या नावाने किंवा त्यांच्या मिस्टरांच्या नावाने पलावी. तर जी बैलं आहेत ती तर ते ठेवतीलच, असं मला तरी वाटत नाही की ते खेळ बंद करतील. आणि कुठे तरी विठ्ठल नाना पण त्यांच्या जोडीला चांगल्यापैकी माणूस हा सरांचा विश्वास, त्याच्यामुळं विठ्ठल नानावर विश्वास ठेवून निंबाळकर सरांचे मिसेस आणि ते व्यवस्थित खेळामध्ये सरांचं नाव रुजू ठेवतील असं तरी आम्हाला वाटतो. आणि मी तर तुम्हाला आज पण सांगतो की ज्या वेळेस जर कधी बायचान्स अशी गाडी जर आमची सरांची ना माझी पहिल्या मैदानाला, कारण खेळ आहे हा खेळात गाडी राहणार एकमेकाची, पण जर सरांची गाडी जर कधी आली तर त्या गाडीला आम्ही शक्यतो पुढे चाल देऊ, पण आम्ही त्यांच्या विरोधात न पलवण्याचा प्रयत्न करू. म्हणजे एक मैदान त्यांना श्रद्धांजली म्हणून हे मी आज तुम्हाला लाईव्हच्या मार्फत सांगू शकतो.
अं, न कुठं ना कुठं तुम्ही एक मला वाटतं त्यांना श्रद्धांजली दिल्यानंतर ते सर्जा पण हरण्यामध्ये पळवण्याचा प्रयत्न कराल.
हो, जर आलात त्यांचं तर पलू ना पलू ना, तसं झाला तर उलटा अतिउत्तम होईल, चांगला अजून आनंद वाटेल. तर कुठेतरी एक गेलेल्या मित्राला एक ती जवळीक श्रद्धांजली होईल, म्हणजे त्यांच्या नावाचा स्वतःचा बैल आणि तो, कारण त्यांना आवड तर होतीच हरण्यात पलाजी, आणि मी पलवलेला पण आहे सर्जा सुंदरला, म्हणजे हे पण केलेलं आहे. पण अजून पण मला नसताना सर त्या गोष्टीची या राहील.